नाशिक शहरात क्रांतीज्योती सावीत्रीबाई फुले यांचे स्मारक आधी नव्हतं, ते नसल्याने मुंबई नाका येथील सावीत्रीबाई फुले चौकात स्मारक उभे करण्यासाठी अनेक वर्षांची अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची ही मागणी होती. त्यासोबत इथे मान्यवर आता मंचावर उपस्थित होत आहेत आणि आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे. आपले लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितजी पवार साहेब, सन्माननीय छगनरावजी भुजबळ साहेब या सगळ्यांचं पुनश्च एकदा स्वागत. कार्यक्रमाची सुरुवात आपण सगळ्या महापुरुषांना इथे फूल अर्पण, पुष्प अर्पण करून त्यांचं नमन आणि स्मरण करून करणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम इथे महापुरुषांना आपण पुष्प अर्पण करून त्यांचं नमन स्मरण करून कार्यक्रम सुरू करूयात. अरे टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार. जय ज्योती, जय ज्योती.